पहिली जी गर्भवती हरिणी होती तिनं घरी जाऊन दोन पाडसांना जन्म दिलेला. दुसरी हरिणी तिचे दोन पाडसं, असे चार पाडसं, दोन हरिणी आणि एक हरिण, सात हरिणांचा तो समूह. सात हरिण त्यांनी ठरवलं आपण सगळेच व्याधाकडे जाऊ, कुणी कुणाचं ऐकत नाही ना, सगळेच जाऊ. सगळे आले सरोवराच्या दिशेनं आले. या व्याधानं पाहिलं, अरे अगोदर तर एक एक हरिण येत होतं, पण आता तर सात जणांचा समूह आलेला आहे. भलेही सात आपल्या हाती सापडले नाहीत तरी सुद्धा या सात पैकी एक हरिण तरी हाती सापडेल. म्हणून आता तर भयंकर त्याला आनंद झालाय, आनंदित आहे. पुन्हा तोच प्रकार घडतोय. चौथा प्रहर चालू आहे. बाण हातामध्ये आहे, पानं तोडून खाली टाकली, कमरेच्या पाण्याच्या सळईतलं जल शिवपिंडीवरती अर्पण केल्या गेलं. चौथ्या प्रहरातली चौथी पू-, चौथी पूजा त्या ठिकाणी संपन्न झाली आहे. आणि हे सात हरिणांचा समूह, यातील प्रत्येक जण हट्ट करतोय, व्याधदादा माझी शिकार करा, माझी शिकार करा. प्रत्येकानं म्हणावं मला मारा. त्या व्याधाला कळवळा आला, अरे पशु असून एकमेकासाठी मरण्याची तयारी आहे, मग आपण माणूस असून यांच्यावरती दया का दाखवू नये? व्याधानं सांगितलं, जा म्हटले, तुम्ही सगळेजण आले तसे परत जा, मला कुणाचीही शिकार नकोय, कुणाचीच शिकार मला करायची नाही. सगळे आनंदित झाले, प्रसन्न झाले. तो व्याध झाडावरचा खाली उतरू लागला. उतरत असताना त्याचा पाय झाडाच्या त्या बेलाच्या फांदीत अडकला गेला, तो उलटा झाला. उलटा झाला आणि पहा त्याचं जे मस्तक होतं ते शिवपिंडीवरती अलगदपणे टेकवल्या गेलं. पायवरती मस्तक शिवपिंडीवर, कमरेला पुन्हा जी सळई होती त्यातलं जल अगदी त्या शिवपिंडीवरती अर्पण केल्या गेलं. माझ्या भोळ्या महादेवाला वाटलं की या भक्तानं त्याचा देहच मला अर्पण केला. भगवान भोलेनाथ या भक्तावरती प्रसन्न झाले. शिवरात्रीच्या दिवशी चार प्रहर पूजा याच्याकडनं घडलेली होती आणि त्याबरोबर शेवटच्या प्रहरात तर देहच यानं मला अर्पण केला, म्हणून भगवान भोलेनाथ त्या ठिकाणी प्रगट झाले. बोला उमापती महादेव की हर हर
जय, महादेव.
भोलेनाथ प्रगट झाले आणि या व्याधाला म्हणावं, माग तुला काय मागायचंय ते, काय देऊ तुला? तर या व्याधानं सांगितलं, प्रभू तुमचं दर्शन माझ्यासारख्या पापी व्यक्तीला झालं, मी शिकारी आहे, माझ्यासारख्याला तुझं तुमचं दर्शन झालं हीच खूप मोठी गोष्ट आहे. तुमचं दर्शन ज्यांच्यामुळे मला झालं ते हे सात हरिण, या हरिणांनाच काय द्यायचं ते देऊन टाका. आता तर भगवान भोलेनाथ अजूनच प्रसन्न आहेत. किती प्रामाणिक हा व्याध आहे, आहे भिल्ल पण प्रामाणिक आहे, इमानदार आहे. मग भगवान भोलेनाथ त्या व्याधाला तीन आशीर्वाद देत आहेत. पहा, पहिला आशीर्वाद दिला, तू मला उलट बेलपत्र अर्पण केलंस. पानं तो तोडायचा आणि खाली टाकायचा, खाली शिवपिंडीवरती पडताना ती बेलपत्र उलटी पडली. तू मला उलट बेलपत्र अर्पण केलंस म्हणून आजपासून मी उलट्या बेलपत्राचा स्वीकार करणार. आणि म्हणून भोलेनाथांना शिवपिंडीवरती आपण उलट बेलपत्र अर्पण करतो. दुसरा आशीर्वाद दिला, पुढच्या येणाऱ्या त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्रांचा अगदी जिवलग सखा तू बनशील. रामायणामध्ये केवट नावाच्या भक्ताचा उल्लेख आहे. प्रभू रामचंद्रांचे केवट नावाचे भक्त, मित्र, सखा, हे केवटजी म्हणजेच हा व्याध आहेत. तिसरा आशीर्वाद दिला, या तीर्थाला तुझं नाव प्राप्त होईल. पहा, त्या तीर्थाचं नाव आहे व्याघ्रेश्वर. अगदी आज या घडीला जर पाहिलं तर हे ठिकाण, हे तीर्थक्षेत्र अरुणाचल प्रदेशमध्ये आहे. पूर्वी अरुणाचल प्रदेशला पहा अंबुर्दाचल पर्वत असा सुद्धा उल्लेख शिवमहापुराणामध्ये आहे. सुंदर असा श्लोक आहे पहा. व्याधेश्वर शिवो जात पर्वते ह्यर्बुदाचले दर्शनात पूजनात सद्यो भुक्ती मुक्ती प्रदायकः. व्याधेश्वर किंवा व्याघ्रेश्वर असं हे स्थान, असं हे नाव त्या स्थानाला, त्या ठिकाणाला प्राप्त झालं ज्या ठिकाणी हा सगळा प्रसंग घडला. आणि ते जे सात हरिण होते त्यांना भोलेनाथांनी आशीर्वाद दिला की तुम्ही सात हरिण, सात हरिणांचा समूह, तुम्ही तारामंडलामध्ये सप्तऋषी म्हणून स्थित व्हाल. सगळेच आनंदित झाले, सगळे प्रसन्न झाले आणि आनंदानं सगळे नाचायला लागले, भजन करायला लागले. तुम्ही सर्वांनी सुद्धा उठून उभं राहायचंय, सुंदर असं नाचून भजन होईल. उठा, माता वर्ग, पुरुष वर्ग.
भोले बाबा हो भोले बाबा, भोले बाबा हो भोले बाबा, टाळी.
भोले बाबा हो भोले बाबा, भोले बाबा हो भोले बाबा,
भोले बाबा हो भोले बाबा, भोले बाबा हो भोले बाबा, ताई
बाबा हो भोले बाबा, भोले बाबा हो भोले बाबा,
भोले बाबा भोले बाबा शंभू महादेवा, भोले बाबा भोले बाबा शंभू महादेवा, वा वा.
भोले बाबा भोले बाबा शंभू महादेवा, भोले बाबा भोले बाबा शंभू महादेवा,
भोले बाबा भोले बाबा शंभू महादेवा, भोले बाबा भोले बाबा शंभू महादेवा,
भोले बाबा भोले बाबा शंभू महादेवा, भोले बाबा भोले बाबा शंभू महादेवा,
भोले बाबा हो भोले बाबा, भोले बाबा हो भोले बाबा, वा वा.
भोले हो भोले बाबा, भोले बाबा हो भोले बाबा.
जय हो. टाळी टाळी, पुरुष वर्ग गोल करा, सर्वांनी नाचून भजन करायचं. जय भोलेनाथ. जय हो जय हो. जय हो जय भोलेनाथ. मागच्या महिला मंडळ या हात वरती हो, त्या सुंदर नाचून भजन झालं पाहिजे. जय हो जय हो. टाळी टाळी. जय हो. जय हो.
वा वा. जय भोलेनाथ. वा वा. जय हो. वा वा. जय हो, जय हो. जय हो. ताई. जय भोलेनाथ. जय हो, जय हो. वा वा. जय हो. ताई ताई. जय हो, जय हो. हरी बोल.
जय भोलेनाथ. टाळी टाळी. जय हो. उमापती महादेव की हर हर. पहा, आता यानंतर आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान भोलेनाथांची पूजा कशी करावी किंवा शिवलिंगाची पूजा कशा पद्धतीनं करावी तो पूजा विधी आपल्याला श्रवण करायचा आहे. पूजा विधी सांगण्या अगोदर महत्त्वाचा मुद्दा सांगणार असा की वक्ता बदलला की पूजेची पद्धत सुद्धा बदलणार आहे. पहा बरं का, जो तो आपापल्या पद्धतीनं पूजेचा विधी तुम्हाला सांगणार आहे. पूजा आपण कशी करतो, पूजेमध्ये किती प्रकारचं साहित्य वापरतो किंवा किती महागड्या वस्तू पूजेमध्ये वापरतो याच्यापेक्षा जास्त पूजा किती अंतकरणातून करतो, किती निष्ठेनं करतो, त्या भगवंतावरती किती विश्वास ठेवून पूजा करतो याला जास्त महत्त्व आहे. म्हणून अगदी माझ्या गुरु गुरुवर्यांनी मला जसा विधी सांगितलाय तो विधी मी तुम्हाला सांगणार आहे. वक्ता बदलला की विधी सुद्धा बदलणार आहे. पहा, शिवलिंगाची पूजा कशी करावी, महाशिवरात्रीच्या दिवशी पूजन कसं करावं, तर लक्ष देऊन ऐका.
महाशिवरात्रीच्या दिवशी जर आपल्या आसपास कुठे शिवमंदिर असेल तर आपण शिवमंदिरामध्ये जाऊन पूजा करावी. आणि जर शिवमंदिरामध्ये जाणं शक्य नसेल, शिवमिन शिवमंदिर जवळ नसेल तर घरामध्ये आपण शिवलिंग, आपल्याकडे जे छोटं शिवलिंग असतं त्या ठिकाणी घरामध्ये पूजा केली तरी सुद्धा काही हरकत नाही. ऐका, ज्या वेळेला आपण शिवमंदिरामध्ये जाऊ, शिवमंदिरामध्ये गेल्याबरोबर सर्वात अगोदर भगवान भोलेनाथांचे आभार व्यक्त करायचेत. अगोदर स्तवन केल्या जातं, भगवंताची अगोदर स्तुती केल्या जात असते. आपणही कथा सुरुवात करताना अगोदर काय करतो? भगवंताची स्तुतीच करतो, स्तवन करतो आणि मग पुढची कथा सुरुवात करतो. अगदी तीच पद्धत पूजेमध्ये सुद्धा आहे. अगोदर गेल्याबरोबर भगवंताची स्तुती करावी. मग जर तुम्हाला काही भगवंताचे भोलेनाथांच्या नमनाचे श्लोक काही पाठांतर असतील तर श्लोकांच्या माध्यमातून तुम्ही स्तवन करू शकता, स्तुती करू शकता. पण बऱ्याचदा होतं असं की तुम्ही आम्ही सामान्य माणसं असतो, आम्हाला श्लोकांचं स्तवनाचं ज्ञान नसतं, पाठपाठांतर नसतं. ब्राह्मण देवता जर मंदिरामध्ये असतील तर ते मंत्रोच्चार करून स्तुती करतात, स्तवन करतात, पण आपल्यासारख्याला कधी कधी शक्य होत नाही. मग अशा वेळेला काय करावं? बाकी आपण काही करू शकत नाही, पण हात जोडून देवा तू मला पूजा करण्याच्या पात्रतेचं ठत केलंस किंवा देवा तू माझ्याकडून पूजा करून घेत आहेस म्हणून तुझे आभार, एवढं तर आपण म्हणू शकतो, आभार तर व्यक्त करू शकतो. मग गेल्याबरोबर अगोदर स्तवन करा, नसेल जमत तर देवाची देवाचे आभार व्यक्त करा, देवाची स्तुती करा. आभार व्यक्त केल्यानंतर, स्तुती केल्यानंतर पहा, अगदी शिवपिंडीची रचना मी तुम्हाला थोडक्यात समजावून सांगते. जी शिवपिंड आहे त्या शिवपिंडीमध्ये फक्त भोलेनाथ आहेत असाच नाही, तर त्या शिवपिंडीमध्ये भोलेनाथांचा पूर्ण परिवार आहे. तुम्हाला ज्ञात असेल नसेल पहा, शिवपिंडीमध्ये शिवपिंडीची जलाधारी असते. थोडक्यात पहा, ही शिवपिंड आहे, हे उभलिंग, समोर ही जलाधारी असणार आहे. जलाधारीचा उजवा भाग, त्या जलाधारीच्या उजव्या कठडीमध्ये गणेशांचा वास आहे, गणपती बाप्पा त्या ठिकाणी विराजमान आहेत. त्यानंतर त्याच जलाधारीचा डावा भाग, डाव्या भागामध्ये कार्तिक स्वामींचं वास्तव्य आहे. गणेशजी आणि कार्तिक स्वामी दोघांच्या मधोमध, जलाधारीच्या मधोमध त्या ठिकाणी अशोक सुंदरी, भगवान भोलेनाथांची कन्या अशोक सुंदरीचं वास्तव्य आहे. त्यानंतर पहा, हे जे उभं लिंग असतं ज्याला आपण भस्म लावतो, हे उभं लिंग त्या शिवलिंगाच्या बाजूनं जी कठडी आहे, अनेकदा आमच्या माता वर्ग त्याला सामान ठेवण्याची जागा समजतात, असं काही नाही, तर ते पार्वती मातेचं हस्तकमल आहे, पार्वती मातेचं निर्गुण रूप आहे. आणि मधलं जे उभं लिंग असतं ते भगवान भोलेनाथांचं निर्गुण रूप, भगवान भोलेनाथांचं प्रतीक आहे. आता पूजा करताना पहा, शिवपिंडीमध्ये सर्वात अगोदर जे गणेशजींचं स्थान आहे, गणेशाला अगोदर जलधारा अर्पण करायची. जलाधारीची उजवी कठडी गणपती बाप्पांना जल अर्पण करायचंय, त्यानंतर कार्तिक स्वामींना जलधारा अर्पण करायची, नंतर अशोक सुंदरीला जलधारा अर्पण करायची, पार्वती मातेला जल अर्पण करायचंय आणि मग भगवान भोलेनाथांना जलधारा अर्पण करायची. आणि हे सगळं करताना पहा, अगदी काही मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे जे मला माझ्या गुरुवर्यांनी सांगितलेत. मंत्रामध्ये सुद्धा अनेकदा बदल होईल, प्रत्येकजण तुम्हाला आपापल्या पद्धतीनं मंत्र सांगणार, मंत्रामध्ये सुद्धा बदल होऊ शकतो. पहा, ज्या वेळेला आपण जलधारा अर्पण करतोय, पहिली जलधारा अर्पण करताना अगदी भोलेनाथांना सुद्धा जल अर्पण करताना पाच जलधारा अर्पण करायच्यात आणि प्रत्येक जलधारा अर्पण करत असताना एक मंत्र म्हणायचा आहे. हात जोडा, कल्पना करा की आपण शिवमंदिरामध्ये बसलेलो आहोत आणि पूजा करतोय. पहिली जलधारा आपल्याला अर्पण करायची आहे. मी समोर मंत्र म्हणते, तुम्ही पाठीमागे म्हणायचं आहे. पुरुष वर्ग तुम्ही सुद्धा हात जोडायचेत. हम्म. ओम कार्तिकेय नमः.
ॐ कार्तिकेय नमः।
ओम कार्तिकेय नमः.
ॐ कार्तिकेय नमः।
ओम कार्तिकेय नमः.
ॐ कार्तिकेय नमः।
पहिली जलधारा आपण अर्पण केलेली आहे, मानसिकरित्या पूजा आपण या ठिकाणी करत आहोत. दुसरी जलधारा आपल्याला अर्पण करायची आहे. दुसरी जलधारा वाहताना दुसरा मंत्र, ओम कीर्तिमुखाय नमः.
ॐ कीर्तिमुखाय नमः।
ओम कीर्तिमुखाय नमः.
ॐ कीर्तिमुखाय नमः।
ओम कीर्तिमुखाय नमः.
ॐ
त्यानंतर तिसरी जलधारा अर्पण करत असताना तिसरा मंत्र, ओम वीरभद्राय नमः.
ॐ वीरभद्राय नमः.
ओम वीरभद्राय नमः.
ॐ वीरभद्राय नमः.
ओम वीरभद्राय नमः.
ॐ वीरभद्राय नमः.
यानंतर चौथी जलधारा अर्पण करायची. चौथी जलधारा अर्पण करताना चौथा मंत्र म्हणायचा आहे, ओम कुबेराय नमः.
ॐ कुबेराय नमः.
ओम कुबेराय नमः.
ॐ कुबेराय नमः.
ओम कुबेराय नमः.
ॐ कुबेराय नमः.
यानंतर पाचवी जलधारा, पाचवी जलधारा अर्पण करताना पाचवा मंत्र, ओम सर्पाय नमः.
ॐ सर्पाय नमः.
ओम सर्पाय नमः.
ॐ सर्पाय नमः.
ओम सर्पाय नमः.
ॐ सर्पाय नमः.
उमापती महादेव की. हे पाच मंत्र. आणि मायबाप, जर हे मंत्र लक्षात राहत नसतील किंवा तुम्ही या मंत्रांच्या जागेवरती आपला साधा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा राम नामाचा उच्चार जरी केला तरी सुद्धा काही हरकत नाही, किंवा नमः शिवाय या मंत्राचा उच्चार केला तरी सुद्धा काही हरकत नाही. अगदी जो मंत्र तुम्हाला सोपा वाटेल किंवा जो तुमच्या आवडतीचा मंत्र आहे, भोलेनाथांना प्रिय असणारा असा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा राम मंत्र, नमः शिवाय हा मंत्र, कोणत्याही मंत्राचा जप तुम्ही करू शकता. आणि आता पहा, जलधारा अर्पण केल्यानंतर त्यानंतर तुम्ही काही पंचामृत आणलं असेल, त्या पंचामृतानं भगवान भोलेनाथांचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर त्या ठिकाणी शिवपिंडी समोर एक दिवा सुद्धा लावायचा आहे. तेलाचा दिवा किंवा तुपाचा लावला तर अतिउत्तम.
दिवा लावून घ्यायचा आहे. तुम्ही जर बेलपत्र आणलं असेल तर त्या बेलपत्रावरती लाल चंदनानं राम नाम लिहायचंय. लाल चंदनानं राम नाम लिहून ते बेलपत्र अर्पण करावं. नुसतं बेलपत्रही आपण अर्पण करू शकतो, पण कधी कधी होतं असं पहा, अनेकांना इच्छा असते की मी शिवपिंडीवरती शंभर बेलपत्र अर्पण करावेत, कुणाला वाटतं मी एक हजार बेलपत्र अर्पण करावेत, पण बेलपत्र सहज लवकर कधी कधी उपलब्ध होत नाहीत. मग अशा वेळेला करावं काय? तर जर तुम्ही एका बेलपत्रावरती लाल चंदनानं रामनाम लिहून ते बेलपत्र शिवपिंडीवरती अर्पण केलं तर शंभर बेलपत्र अर्पण केल्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. म्हणून रामनामाचं चिंतन करत रामनाम लाल चंदनावरती लिहून बेलपत्र शिवपिंडीवरती अर्पण करा. न लिहिता अर्पण केलं तरी काही हरकत नाही, पण असं केलं तर फळ जास्त आहे. त्यानंतर भस्म असेल तर भस्मही भगवंताला शिवपिंडीला लावून घ्यायचा आहे, लाल चंदन. अजून काही तुम्ही साहित्य आणलेलं असेल तर ते सुद्धा अर्पण करायचं आहे. मी तुम्हाला असं सांगणार नाही की हे साहित्य आणा, हे असं आणा, ते तसं आणा, कारण प्रत्येकाला सगळ्या गोष्टी उपलब्ध होऊ शकत नाहीत. साहित्य तुम्ही तुमच्या पद्धतीनं आणू शकता, तुमच्या इच्छे इच्छेनुसार, तुमच्या क्षमतेनुसार आणू शकता. पण यामध्ये मुख्य मेन गोष्टी कोणत्या, तर बेलपत्र, भस्म, लाल चंदन हे असावं, जल आणि दिवा ह्या महत्त्वाच्या वस्तू असाव्यात. अशा प्रकारे पूजा संपन्न करायची आणि पुन्हा भगवंताला अगदी नमस्कार करायचा आहे. पुन्हा धन्यवाद व्यक्त करा अंतकरणातून श्रद्धेनं. अशा प्रकारे पूजा महाशिवरात्रीच्या दिवशी केल्या जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी मी सांगितलं तुम्हाला चार प्रहरामध्ये पूजा केली जाते. अशा या महाशिवरात्रीचं महत्त्व आपण श्रवण केलं. आता आपण भगवान भोलेनाथांचं सुंदर असं एक भजन घेऊन आजच्या सत्राचा शेवट करूयात.
हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा,
भोळ्या शंकरा,
हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा शंकरा, हे भोळ्या महादेवा महादेवा,
हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या महादेवा.
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळा शंकरा शंकरा, हे भोळा महादेवा
महादेवा, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या महादेवा. जय हो. जय हो जय हो.
गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लावितो भस्म कपाळा.
गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लावितो भस्म कपाळा. हो
गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लावितो भस्म कपाळा.
गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लावितो भस्म कपाळा.
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळा शंकरा, हे भोळा महादेवा. आवड तुला बेलाची, बेलाच्या
पानाची, हे भोळा शंकरा, हे भोळा महादेवा, हे भोळा.